नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. मालवणीमध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्यांचा वापर करून सरकारी जमिनी कब्जा करण्याचा जो जिहादी एजेंडा रेटण्यात येतोय त्याला एक आर्थिक पैलूसुद्धा आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबई झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी झोपडपट्टी पुनर्विकास योजनेची घोषणा केली होती. ही योजना मुंबई झोपडपट्टी मुक्त करण्यासाठी होती. आज परिस्थिती अशी आहे की सरकारी जमिनीवर कब्जा करण्यासाठी त्या जमिनी झोपडपट्ट्यांच्या माध्यमातून ताब्यात घेण्यात येतात आणि नंतर तिथे SRA योजना राबवण्यात येते आणि या जमिनीच्या कब्जावर शिक्कामोर्तब करण्यात येतं. बांगलादेशी आणि रोहिंग्यांचा याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापर होतोय आणि भविष्यामध्ये जे बांगलादेशी रोहिंगे मुंबईच्या झोपडपट्ट्यांमध्ये राहतात त्यांना टॉवरमध्ये पोहोचवण्यासाठी ही योजना मोठ्या प्रमाणामध्ये काही भागात राबवण्यात येते. Malvani एकूण 8 भागामध्ये विभागली गेलेली आहे. 15-20 वर्षापूर्वी अशी परिस्थिती होती की सेक्टर 6 आणि सेक्टर 7 हे मुस्लिम बहुल होते आणि बाकीचे 6 सेक्टर त्याच्यामध्ये हिंदूंची लोकसंख्या 95% जास्त होती. आज परिस्थिती अशी आहे की सगळ्या सेक्टरमध्ये मुस्लिमांची संख्या प्रचंड मोठ्या संख्येने वाढत चाललेली आहे. हिंदू इथून पलायन करतायत आणि या पलायनाचा परिणाम कसा होतोय हे मी तुम्हाला रिद्धी सिद्धी या इमारतीच्या उदाहरणावरून गेल्या एपिसोडमध्ये सांगितलं होतं. या इमारतीमध्ये 2000 साली एकूण जी 35 कुटुंब होती त्यामध्ये 2 कुटुंब मुस्लिम आणि बाकीची सगळी कुटुंब हिंदू होती. आज हे गणित नेमकं उलट झालेलं आहे. म्हणजे फक्त 2 कुटुंब इथे उरलेली आहेत, ती सुद्धा जीव मुठीत घेऊन इथे राहत आहेत आणि बाकी सगळी घरं जी आहेत ती मुस्लिम कुटुंबांनी व्यापलेली आहेत. अशा अनेक रिद्धी सिद्धी मालवणीमध्ये आपल्याला बघायला मिळतील, जिथे 15-20 वर्षापूर्वी फक्त हिंदू कुटुंब राहत होती, आज तिथे हिंदू फक्त नावाला उरलेला आहे. दिसली मोकळी जागा की ठोक झोपडी अशा प्रकारचा कार्यक्रम इथे जोरात राबवण्यात येतोय. धारिवली असो, अंबोजवाडी असो, न्यू कलेक्टर कंपाऊंड असो किंवा ओल्ड कलेक्टर कंपाऊंड, इथे मोठ्या संख्येने झोपड्यांची दाटी वाढलेली आणि सरकारी जमीन हजम करण्यात येते. आता इथे ज्या झोपड्या उभारल्या जातात तिथे येऊन कोण राहतं याची कोणी चिंता करताना दिसत नाही, याचा कोणी विचार करताना दिसत नाही. पालिकेचे अधिकारी असो किंवा पोलीस अधिकारी इथे फिरकताना सुद्धा दिसत नाहीत. त्यांच्या डोळ्यासमोर या वस्त्या उभ्या होत आहेत, परंतु इथे कोणावर कारवाई होते असं चित्र दिसत नाहीये. म्हणजे हे जे षडयंत्र मालवणीमध्ये सुरू आहे ते सरकारला अंधारात ठेवून सुरू आहे आणि सरकारी अधिकारी याचे लाभार्थी आहेत. सरकारी अधिकारी या षडयंत्रामध्ये सामील आहेत. स्थानिक आमदार Aslam Shaikh यांच्या आशीर्वादाशिवाय हे घडणं शक्यच नाहीये. या संपूर्ण प्रकरणाबद्दल गेल्या काही वर्षामध्ये काही लोक सातत्याने वाचा फोडण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याच्यामध्ये भाजपचे नेते ब्रिजेश सिंग आहेत, त्याच्यामध्ये मंगलप्रभात लोढा आहेत.
संजय उपाध्याय हे नवं नाव याच्यामध्ये आता सामील झालेलं आहे. हे जे त्रिकूट आहे ते मालवणीतल्या या षडयंत्राकडे मुंबईच्या जनतेचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न करतायत. सरकारी जमिनीवर कब्जा केला, तिथे झोपड्यात थाटल्या, तिथे बांगलादेशी आणि रोहिंग्यांना आणून बसवलं, इथे प्रश्न संपत नाहीत. आता या बांगलादेशी आणि रोहिंग्यांच्या पोटापाण्याची सुद्धा व्यवस्था केली पाहिजे. म्हणून जे लोक त्यांना इथे आणून बसवतात त्यांनी मुंबईतले फुटपाथ सुद्धा यांना आंदण दिलेले आहेत. मुंबईमध्ये फुटपाथवर जर तुम्ही नजर टाकली तर तुमच्या लक्षात येईल की फेरीवाल्यांचा धंदा करणारे जे 70% लोक मुंबईमध्ये आहेत ते मुस्लिम आहेत. आणि ही परिस्थिती फक्त मालवणीसारख्या उपनगरामध्ये नाही आहे, दादरमध्ये सुद्धा वेगळी परिस्थिती नाही आहे. शिवाजी पार्कपासून जर तुम्ही बँड्रापर्यंत यायला लागाल तर सगळे जे फुटपाथ आहेत ते याच लोकांनी भरलेले दिसतात. ही मंडळी येतात कुठून? दादरमध्ये तर मुस्लिम नाही आहेत, माटुंग्यामध्ये नाही आहेत, माहीममध्ये काही भागात पूर्ण हिंदू वस्ती आहे. मग बँड्रापासून थेट दादरपर्यंत फक्त मुस्लिम फेरीवाले कसे काय दिसतात? दिवाळीच्या काळामध्ये दादर मार्केटमध्ये जवळजवळ 70 फटाक्यांचे स्टॉल लागले होते. हे सगळे स्टॉल अनधिकृत होते आणि सगळे स्टॉल लावणारे जे लोक होते ते मुसलमान होते. यांना इथे स्टॉल लावण्याची परवानगी कोण देतं? पालिकेचे अधिकारी, पोलीस अधिकारी, स्थानिक राजकीय नेते या सगळ्यांचा सहभाग असतो. कारण या 70 स्टॉलच्या मागे लाखो रुपयांची उलाढाल झाली आणि सगळ्यांनी भरपूर कमाई केली. त्या मुसलमान फटाके विक्रेत्यांची कमाई झाली आणि त्याच्यासोबत पोलीस, पालिका आणि राजकीय नेत्यांच्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा. मुंबईमध्ये हे खूप मोठं आर्थिक षडयंत्र सुरू आहे. म्हणजे एका बाजूला बांगलादेशी आणि रोहिंग्यांना बसवण्याची जिहादी फॅक्टरी आहेच, परंतु याच्या माध्यमातून एक खूप मोठी आर्थिक उलाढाल करण्याचं सुद्धा षडयंत्र रचलं जात आहे. या बांगलादेशींना बसवून कोट्यवधीच्या सरकारी जमिनी गिळल्या जात आहेत. म्हणजे कालपर्यंत परिस्थिती अशी होती की बांगलादेशी भारतामध्ये शिरतात, तिकडच्या सरकारी हॉस्पिटलच्या सुविधा वापरतात, इकडचे रस्ते, पाणी, वीज वापरतात, इकडच्या झोपड्यांमध्ये राहतात. आता परिस्थिती अशी निर्माण होणार आहे की काही वस्त्यांमध्ये जे SRA project आहेत त्या SRA प्रोजेक्टच्या माध्यमातून बांगलादेशी इथे पक्क्या घरांचा सुद्धा उपभोग घेणार आहेत आणि टॉवरमध्ये जाऊन राहणार आहेत. म्हणजे भविष्यामध्ये या मुस्लिम बहुल वस्त्यांमध्ये SRAची योजना राबवण्यात आली आणि इथे भविष्यात शरिया कॉम्प्लेक्स थाटण्यात आल्या तर बिल्डरांचं त्याच्यामुळे काही नुकसान होणार नाही. नुकसान होणार आहे हिंदूंचं, नुकसान होणार आहे देशाचं आणि नुकसान होणार आहे मुंबईचं. आणि बिल्डरांसाठी हा लाभाचा सौदा काय आहे लक्षात घ्या. मुंबईसारख्या शहरामध्ये मोकळ्या जमिनीची किंमत किती आहे आपल्याला माहिती आहे, कोट्यवधीच्या घरात असते. मालवणीमध्ये सेक्टर 6चं आपण उदाहरण घेऊ. इथे 3.5 एकराचा भूखंड झोपडपट्टी माफियानी घशात घातलेला आहे. एका एकराची किंमत आपण 100 कोटी पकडू, फार पकडत नाही, फक्त 100 कोटी. 3.5 एकर म्हणजे 350 कोटी रुपये. 350 कोटी रुपयांचा जो भूखंड आहे, जो सरकारचा भूखंड आहे, तो SRA योजनेच्या माध्यमातून सरकारच्या घशात जाणार आणि त्याचा फायदा कोणाला होणार? बिल्डरला होणार, राजकीय नेत्यांना होणार आणि होणार या बांगलादेशी आणि रोहिंग्यांना, ज्यांना फुकटात घर मिळणार आहे, सरकारी योजनेचा लाभ मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल सरकारचे काही नियम आहेत, SRAचे काही नियम आहेत, त्यामुळे या झोपडपट्टी धारकांना झोपड्या कशा काय मिळतील?
त्यांनी कागदपत्रांची पूर्तता केल्याशिवाय त्यांना या योजनेचा लाभ मिळू शकत नाही. परंतु कागदपत्र काय तयार करता येतात? आमदाराने एक पत्र दिलं तर तुमचं आधार कार्ड बनतं, तुमचं पॅन कार्ड बनतं, तुमचं रेशन कार्ड बनतं. मग हीच कागदपत्र SRAला द्यायची आणि पात्रता मिळवून घ्यायची. SRAचे जे नियम आहेत की 2000पर्यंतच्या झोपड्यांना ही योजना लागू आहे, परंतु ही जी 2000पर्यंतची मर्यादा आहे ती वाढवत वाढवत 2000पर्यंत आलेली आहे. आता तर 2011पर्यंत ज्या झोपड्या आहेत त्या झोपड्या पात्र झालेल्या आहेत. फक्त झोपडपट्टी धारकांनी पैसे द्यायचे आणि हे पैसे अत्यंत नाममात्र असतात. जर बिल्डरचा कोट्यावधीचा लाभ होत असेल तर झोपडपट्टी धारकाच्या वतीने बिल्डरच मागच्या दाराने पैसे देऊन टाकेल. याचा अर्थ काय की सब कुछ संभव है, सगळं काही करता येईल, सगळं काही मॅनेज करता येईल. म्हणजे आपण जी सतत ओरड ऐकत असतो की मुंबईमध्ये Marathi माणसाची संख्या कमी झाली, Marathi माणसाची संख्या कमी झाली, Marathi माणूस थेट कर्जत आणि विरारपर्यंत गेलेला आहे, ही जी ओरड आहे ती किती बकवास आहे लक्षात घ्या. पालिकेचे अधिकारी पैसे खातात, हे अधिकारी कोण आहेत? सगळे Marathi अधिकारी आहेत. पोलीस अधिकारी पैसे खातात, हे अधिकारी कोण आहेत? सगळे Marathi अधिकारी आहेत. आणि पैसे खाऊन हे वसवतात कोणाला? बांगलादेशींना आणि रोहिंग्यांना. त्यांच्याकडे कोणत्याही कागदपत्रांची मागणी करत नाहीत, न त्यांना विचारायला जात. यांना चिरीमिरी दिली, मुठभर पैसे दिले तर हे तोंड काळं करून निघून जातात. यांना वीज जोडणी देणारे लोक आहेत, यांना फुटपाथवर जागा देणारे लोक आहेत, यांना पाण्याची जोडणी देणारे लोक आहेत. हे सगळे लोक कोण आहेत? हे लोक पालिकेशी संबंधित आहेत, हे लोक आपल्या वीज खात्याशी संबंधित आहेत. आणि याच्यामध्ये जो भरणा असतो तो 90% Marathi माणसांचा भरणा असतो. आणि हीच मंडळी मुठभर पैशासाठी मुंबई विकण्याचं काम करतात आणि याचे जे दुष्परिणाम आहेत ते फक्त मुंबईकरांना भोगावे लागणार नाही आहेत, यांच्या ज्या पिढ्या पुढे येणार आहेत त्यांना सुद्धा याचे दुष्परिणाम भोगावे लागणार आहेत. परंतु याचा विचार कोणी करताना दिसत नाही आहे. खिसा गरम झाला, विचारशक्ती संपली, बस पैसे कमवायचे आणि मजेत राहायचं, भविष्याचा विचार करायचा नाही, अशी परिस्थिती मुंबईची झालेली आहे. ब्रिजेश सिंग हे गेली अनेक वर्ष मालवणीमध्ये राहत आहेत आणि मालवणीचं हे बदलणारं चित्र आहे ते त्यांना प्रचंड अस्वस्थ करत आहे. ते लढण्याचा प्रयत्न करतायत, ते आवाज उठवण्याचा प्रयत्न करतायत, परंतु परिस्थिती अशी आहे की त्यांना असं वाटतंय की भाजपचं सरकार असून सुद्धा परिस्थिती हाताबाहेर गेलेली दिसते. ही परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी आता वरच्या पातळीवरून काम होण्याची गरज आहे. झोपड्यांमध्ये जे लोक राहतात ते मुंबईचे नाही, ते महाराष्ट्राचे सुद्धा नाही आहेत, ते भारताचे सुद्धा नाही आहेत, ते बांगलादेशी आहेत आणि रोहिंग्या आहेत असा ब्रिजेश सिंग यांचा दावा आहे. आणि या षडयंत्राच्या विरोधात पूर्ण ताकदीने लढण्याची गरज आहे असं ते म्हणतात. आणि कालपर्यंत अशी परिस्थिती होती की इमारतीची जी बांधकामं आहेत त्या बांधकामामध्ये जे मजूर आहेत ते बांगलादेशी आहेत आणि त्यांच्या ज्या बायका आहेत त्या ते मजूर जिथे राहतात तिथे आजूबाजूला जाऊन घरकाम करत असतात. म्हणजे दोघांच्या पोटापाण्याची सोय झाली. त्यामुळे दोघांचा जो मुंबईमध्ये मुक्काम आहे, मुंबईमध्ये जे बस्तान आहे ते भक्कम झालं. आज परिस्थिती काय आहे? आज या उपऱ्यांचा वापर करून बिल्डर मंडळी, राजकीय नेते मंडळी मुंबईतले भूखंड काबीज करतायत आणि या लोकांच्या वस्त्या इथे कायमस्वरूपी निर्माण व्हाव्या याच्यासाठी हातभार लावतायत. आणि हे जे भयंकर षडयंत्र सुरू आहे याच्या विरोधात बोलणारे लोक मुठभर आहेत. बाकीचे सगळे एकतर लाभार्थी तरी आहेत किंवा तमाशा तरी बघतायत.
संजय उपाध्याय, अतुल भातखळकर, ब्रिजेश सिंग, मंगल प्रभात लोढा यांच्यासारखी मंडळी Malvani पुरता तरी या संपूर्ण विषयावर आवाज उठवत आहेत. भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी हे प्रकरण लावून धरलेलं, परंतु प्रत्येकजण आवाज उठवतो, थकतो आणि नंतर शांत बसतो आणि ही परिस्थिती बदलण्याची गरज आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एखादी गोष्ट जेव्हा मनावर घेतात तेव्हा ती गोष्ट करून दाखवतात. पुण्याच्या कुदळवाडीमध्ये असंच एक मोठं अतिक्रमण, एक मोठी अतिक्रमित वस्ती देवेंद्र फडणवीस यांच्या इच्छाशक्तीमुळे जमीनदोस्त करण्यात आली आणि हे जे काम आहे ते मालवणीमध्ये सुद्धा होण्याची गरज आहे. मालवणीमध्ये सुद्धा अशा अनेक छोट्या मोठ्या कुदळवाडी निर्माण झालेल्या आहेत ज्याचा एकत्र सफाया होण्याची गरज आहे, कारण या मालवणीतल्या कुदळवाडीमध्ये आतल्या आत खूप मोठी षडयंत्र सुरू आहेत, अशा प्रकारची कारस्थानं सुरू आहेत ज्याचा भविष्यामध्ये देशाला फटका बसू शकतो, देशाच्या सुरक्षेला फटका बसू शकतो. काही दिवसापूर्वी केंद्रीय निवडणूक आयोगाने सर्व राज्यांना सूचना दिल्या होत्या की SIR योजना राबवण्यासाठी तयार राहा. स्पेशल इंटेन्सिव्ह रिव्हिजन बिहारमध्ये जे करण्यात आलं ते निवडणूक आयोगाला राज्यभर करायचं आहे. मतदार याद्यांमध्ये जे घुसखोर घुसून बसलेले आहेत बांगलादेशी आणि रोहिंगे, त्यांना मतदार याद्यातून बाहेर काढायचं आहे, त्यांचा सफाया करायचा आहे. ही मोहीम अत्यंत चांगली आहे, परंतु हे बांगलादेशी मतदार याद्यातून बाहेर काढण्यात आले आणि ते या देशातच राहिले तर त्याचा उपयोग काय? त्यामुळे आधी त्यांना त्यांच्या अनधिकृत झोपड्यांतून बाहेर काढायचं आणि त्याच्यानंतर मतदार याद्यातून बाहेर काढायचं, या दोन्ही गोष्टी अत्यंत आवश्यक आहेत. याच्यापैकी एकही गोष्ट जर झाली नाही तर त्याचा फटका भविष्यामध्ये सगळ्या हिंदू समाजाला बसणार आहे. मालवणीमध्ये तो बसताना दिसतोय, मालवणीमध्ये हिंदू पलायन करतोय आणि या प्रश्नाकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जातीने लक्ष द्यावं आणि पुण्यामध्ये जशी जबरदस्त कारवाई केली, बुलडोजर चालवला, तसाच बुलडोजर मालवणीवर फिरवावा, या अनधिकृत वस्त्यांवर फिरवावा, अशी तमाम मालवणीकरांची मनापासून इच्छा आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. या व्हिडिओचा पूर्वार्ध आम्ही काल अपलोड केलेला आहे, तो जर तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही त्यांची लिंक देत आहोत, तो व्हिडिओसुद्धा निश्चित बघून घ्या, त्या व्हिडिओवर सुद्धा व्यक्त व्हा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.